रामकृष्ण रे.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
<laughs> झाली का तयारी सप्त्याची?
झाली की झाली.
हा हा म्हणजे कसं आहे, पंधरा मे ते बावीस मे, अहो संताची मांदियाळी ऋषिकेश नगरीमध्ये, वा वा वा, देवभूमीमध्ये सप्ताह.
उत्तराखंड.
फसके माऊली, मला काय म्हणायचंय, सप्त्याची तयारी झाली खरी, पण या रेल्वेच्या प्रवासामध्ये सगळ्यांनी काळजी काय घ्यायला पाहिजे?
काय काय घ्यायला पाहिजे?
हा सांगा बरं, काय काय घ्यायला पाहिजे?
सोबत आधार कार्ड, रेल्वेचं तिकीट, जवळच्या माणसाचं फोन नंबर, स्वतःचा एक आयडेंटिटी गळ्यात, त्या काही गोष्टी आहेत ते जवळ पाहिजे.
ह हो ह हा बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. म्हणजे कसं आहे माहिती आहे का फसके माऊली, आपण जर रेल्वेचे नियम आ पाळले किंवा प्रवासात जर काळजी घेतली, प्रवास सुखाचा आणि आनंदाचा होतो. हा पण फसके माऊली एक आहे बरं का, स्वतःपुरती काळजी करायची नाही.
दुसऱ्या आपल्या जवळ जे बसतात लोक.
हा आपल्या सोबत आलेल्या सर्व भाविक भक्तांची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे, बरोबर आहे की नाही?
नक्की.
म्हणूनच जर अशी काळजी घेऊन आपण प्रवास केला तर आपला हा येणारा सप्ताह, आयोजित केलेला सप्ताह कसा होईल? आनंदमय होईल. आलं का लक्षात?
रेल हो, रेल्वे स्वच्छता ठेवली पाहिजे.
ठेवली पाहिजे.
आपल्या आजूबाजू स्वच्छता ठेवली पाहिजे.
हा महत्वाचा विषय.
आपण जे खातो ती जी जे समजा ते कॅरी बॅग असेल हे ते एकत्रित एका ठिकाणी ठेवून आणि रेल्वेच्या दरवाजाजवळ बसू नये.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बघण्यासाठी धोका होऊ शकतो.
म्हणजे ह्या सगळ्या काळज्या घ्यायच्या, एकमेकांनाची काळजी घ्यायची आणि हा प्रवास सुखाचा करायचा.
हम्म. हो, आणि आनंद घ्यायचा.
आला का ध्यानात? रामकृष्ण.
रामकृष्ण.